हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाचं बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी.
नमस्कार. मराठा आरक्षणाचे जनक स्वर्गीय आमदार विनायकराव मेटे साहेब यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं जेवढं आयुष्य ते जगले, त्याच्यामध्ये त्यांनी सर्व त्यांचा वेळ फक्त मराठा आरक्षणासाठी दिलेला आहे, मराठा समाजासाठी दिलेला आहे आणि 18 बगड 12 बलुते समाजासाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. आणि त्यांचं जे स्वप्न आहे मराठा आरक्षणाचं, ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि साहेब एवढ्या लवकर सोडून जातील हे असं कोणाला वाटलंही नव्हतं. ते साहेबांना श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्रामध्ये, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे मुहूर्त रोवणारे आमच्या सर्वांचे लाडके श्री आमदार कैलासवासी श्री विनायकराव मेटे साहेब हे आज आपल्यामध्ये नाहीत. आज त्यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थानं ते आज आपल्यामध्ये जरी नसले तरी पूर्ण महाराष्ट्रामधल्या सगळ्या जनतेच्या मनात त्यांनी अधिराज्य केलंय आणि ते आजही आपल्या सर्वांच्या मनात आहेत. आणि त्यांना म्हणजे खरं तर आपल्यामध्ये तो व्यक्ती असायला हवा होता, कारण का अमरराजेसारखे किंवा Balusheth phadकेंच्या सारखे लोक जे आज समाजामध्ये कुठेतरी संघटना निर्माण करून समाजाचं काहीतरी चांगलं काम करतायत, समाजासाठी चांगलं काम करतायत, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं व्यक्तिमत्व असं ते व्यक्तिमत्व होतं. आज ते आपल्यामध्ये नाही, पण साहेब तुम्ही आज जरी आमच्यामध्ये नसला तरी तुमचे आशीर्वाद, तुमचा असणारे विचार, तुमचे असणारे सर्व गुणधर्म घेऊन आम्ही पुढे जाऊ आणि तुमचा आशीर्वाद खरं तर आम्हाला ऑटोमॅटिकली आमच्यावर सतत राहील, आमच्या सोबत राहील, Balusheth phadke सोबत राहतील, आशीर्वाद राहील, अमरराजे वामन यांच्या सोबत राहील, आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या सोबत राहील तुमचा आशीर्वाद, हीच आशा व्यक्त करतो आणि तुमच्या या जयंतीनिमित्त तुम्हाला मनापासून अभिवादन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज कैलासवासी विनायकराव मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त लायन ग्रुप संघटनेतर्फे आज त्यांची जयंती आम्ही साजरी केली आहे. त्यानिमित्ताने आमचे सर्व सहकारी इथं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे प्रथमतः मनापासून धन्यवाद करतो. आणि मेटे साहेबांचं सांगायचं म्हणजे तर त्यांचे विचार आणि त्यांचे उद्देश काय होते ते जनतेला सांगण्याची गरज नाही. तेच विचार आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे काम करणार आहोत. त्यांच्या प्रेरणेतून आम्ही एक ऊर्जा निर्माण करून जे नवतरुण आहेत त्यांच्यामध्ये त्यांचं काम आणि त्यांची निष्ठा कशी पोहोचवता येईल हा विचार आम्ही लायन ग्रुपने केलेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही त्यांना प्रथमतः अभिवादन करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
एवढे सर्वजण इथं जमलो आहोत. एक आपले राजेच गेलेले आहेत आपल्यातून, विनायकजी मेटे साहेब. पण ते जरी गेले असले तर आपण त्यांचा विचार आज जिवंत ठेवलेला आहे आणि हाच विचार आपण पुढं कंटिन्यू करणार आहोत. आज आपल्या मराठी समाज असेल, 18 पगड जातीत काही ना काही प्रॉब्लेम असतील तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण हा ग्रुप बनवलेला आहे. हा ग्रुप असाच मोठा होत जाईल हे सर्वांनी प्रयत्न करावा आणि आज आपण ज्यांच्यासाठी जमलो त्यांना विनम्र अभिवादन करून पुढची कार्यवाही चालू करावं.
नमस्कार. मेटे साहेबांच्या या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि फडके साहेबांनी जे संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेमध्ये बरेचसे उद्देश त्यांचे आहेत की बाबा तरुणांना पुढे नेण्याचं, अनेक उद्देश त्यांचे त्या संघटनेत आहेत आणि त्या संघटनेचा एक भाग म्हणून मीही त्यात जॉईन झालेलो आहे. त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि फडके साहेबांबरोबर आम्ही सोबत राहणार आहोत आणि या त्यांना पुन्हा एकदा मेटे साहेबांना अभिवादन करतो आणि थांबतो.
सर्वांना नमस्कार. आज आदरणीय दैवत श्री कैलासवासी विनायकजी मेटे साहेब यांची पुण्यतिथी साजरी करत असताना आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी फडके साहेबांचं जे योगदान आहे ते खूप मोलाचं आहे. आज आपण कुणी रिक्षा चालवतं, कुणी कुणाच्या फोर व्हीलर आहेत, अशा छोट्या मोठ्या व्यवसायातून आपल्याला एक आधार हा खूप महत्त्वाचा असतो. आणि आपल्या या व्यवसायात येणाऱ्या अडीअडचणी जे मेटे साहेबांनी सर्वांच्या अडीअडचणी सोडण्यासाठी जे कष्ट घेतले म्हणून ते आज लोकनेते झाले. तसंच Balusheth phadke साहेब लॉयन ग्रुपचे अध्यक्ष, मला त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, मी शब्दात सांगू शकत नाही. ज्यावेळेस आपला बीडवरून महामोर्चा आला होता त्यावेळेस सुद्धा मेटे साहेबांनी एक पिकअप भरून पाण्याची डायरेक्ट टी पॉइंटवरती एका शब्द न बोलता पाठवली होती आणि तिथं उभा राहून अख्ख्या एवढ्या उन्हाच्या ह्यामध्ये त्यांनी ऊन नाही पाहिलं, काही नाही पाहिलं, तरीही आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक माझे भाऊ म्हणून जे ते पाहतात, तो जो त्यांचा मोठेपणा आहे. आज मी मेटे साहेबांना विनंती करतो, त्यांच्या चरणी विनंती करतो, तसाच एक तुम्ही जसे लोकनेते झाले तसेच आमचे Balusheth phadke साहेब अख्ख्या बीड पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते प्रसिद्ध हो ही मी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आज जयंतीनिमित्त काहीतरी चांगलं काम आपल्या हातून घडो यासाठी आम्ही सर्व लायन ग्रुप सदस्यांनी, आपण सर्वांनी एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा योजले आहे, ते म्हणजे वृक्षारोपण. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आता वृक्षांची काय गरज आहे, ते लक्षात घेता आपण आता इथून कार्यक्रम झाल्यानंतर थोड्याच वेळाने पाली या ठिकाणी जाऊन वृक्षारोपण करणार आहेत आणि साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार आहेत. ओके.